नमस्कार, मी कविवर्य अशोक मोहिते, बार्शी सोलापूर. माजी सैनिक असून बावीस वर्ष देशसेवा केलेली असून चौदा वर्ष शेतकऱ्यांची सेवा करत आहे. आणि दोन्ही भाग्य माझ्या नशिबाला आलं आहे की लालबहादूर शास्त्री यांच्या म्हणीप्रमाणे जय जवान जय किसान दोन्ही करण्याचा योग माझ्या नशिबी आला. आता आपण या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून आणि एक उत्कृष्ट चांगले म्हणजे शेतकऱ्यांचा दुवा म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. तरी जे आपले मार्गदर्शक आहेत किंवा ज्यांनी हे आयोजन केलं त्या आयोजकांचं आणि आपल्या मान्यवरांचं या ठिकाणी तालुका फळ रोपवाटिका मोहोळ या ठिकाणी आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या जीवनामध्ये काही सर्व दैनंदिन कार्य करत असताना मनाला कुठेतरी थोडा विरंगुळा मिळावा आणि थोडं तरी काहीतरी आपलं चैतन्य जागावं आणि आपल्याकडे असणारे काही सुप्त गुण विकसित व्हावेत म्हणूनसाठी हा केलेला एक प्रयास. म्हणजे माझ्याकडे कोणी कवी नाही किंवा लेखक नाही किंवा कोणी नाही, पण फक्त माझ्या जिद्दीच्या जोरावर मी उत्तम प्रकारचा कवी होऊ शकलो. आणि जागतिक लेवलला एक महामाय नावाचं काव्यखंड निघतं आहे, त्याच्यामधील महाराष्ट्रांच्या पाच हजार पाचशे एकावन्न कविता आहेत आणि आतापर्यंत एवढं मोठं आई नावाचं काव्यखंड कुठंही निघालेलं नाही. तर त्या काव्यखंडामध्ये माझी आई नावाची ही कविता सिलेक्ट झालेली आहे आणि याचं प्रकाशन हे व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेला होत आहे. पण ती कविता आपल्यासमोर सांगतो आहे. म्हणजे आपल्याकडं आई वडील हे आराध्य दैवत असतं. मग आईविषयी आपल्या मनामध्ये काय संकल्पना आहे किंवा आईनं आपल्याविषयी काय कष्ट घेतलेलं आहे, तर त्याची थोडी कुठंतरी उतरतं हे व्हावं आणि तिचे ऋण आपल्या ह्याच्यातून कुठंतरी शब्दातून व्यक्त व्हावेत यासाठी ही घेतलेली कविता. कवितेचं शीर्षक आहे आई. आई मायेचा तू पाझर, आई मायेचा तू पाझर, दुःख दाटता मनात, आई तू दयेचा सागर, आई तू दयेचा सागर, दाखविले मला जग हे सुंदर. कारण आपण आईनेच आपल्याला हे जग सुंदर दाखवलेलं आहे, त्यामुळे तशी त्यामध्ये संकल्पना मांडलेली आहे. तुझ्या पोटी मी जन्मलो, तुझ्या पोटी मी जन्मलो, भाग्य माझेच थोर, तुझ्या पोटी मी जन्मलो, भाग्य माझेच थोर, the less ग मजला सर्वोत्तम असे संस्कार. कारण आई आपल्या मुलावरती नेहमी संस्कार उत्तम प्रतीचा करण्याचा प्रयत्न करते, जोपर्यंत तो मुलगा शिकण्याच्या आज्ञेमध्ये असतो किंवा जोपर्यंत तो आईला मान देतो. बाबांचा हात रे पाठीवर, वडिलांचा एक कुठेतरी सुप्तपणे मुलाच्या डोक्यावरती हात असतो, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो. बाबांचा हात रे पाठीवर, कर्तव्याचा तेच शिलेदार. कारण कुटुंबातला कर्ता म्हणून जो असतो तो पुरुष असतो, म्हणजे बाबा असतात, तर ते सुद्धा काही कमी नाहीत. शिकविला खरा व्यवहार, कारण बाबांनी त्याला समाजात कसं वागायचं आहे आणि कसं तुला राहिलं पाहिजे हा व्यवहार त्यांनी शिकवलेला आहे. आणि त्यात संकल्पना अशी मांडलेली आहे की सुखी आमचा परिवार, म्हणजे आम्ही आमचे जेवढं कुटुंब आहे तेवढं आम्ही सुखी आहोत. आई तुझे कष्ट अनमोल, आई तुझे कष्ट अनमोल, कधी दिवस अर्ध पोटावर. त्या माऊलीनं कधी अर्धा अर्धी भाकरी खाऊनही आपल्याला वाढवलेलं आहे. शिकविले मला भरपूर. कोणताही आईवडील आपल्या मुलांना नेहमी उच्च पदाचं शिक्षण देण्यासाठी प्रवृत्त असतो आणि तेच काम आईनं केलेलं आहे, म्हणून तसं म्हटलेलं आहे. नसते कधी तुझी तक्रार. आईच्या अंगावरती फाटकी साडी असेल पण ती आपल्या मुलाला पॅन्ट शर्ट घेऊन देते. म्हणजे तसं त्यात व्यक्त केलेलं आहे की तुझी कधीही तक्रार नसते. उत्तम सांभाळला संसार. आईनं सुखदुःखामध्ये बाबांना साथ देऊन आपला हा संसार उत्तम सांभाळलेला आहे. नाही मानली कधीच हार. आईचं हे आहे, येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला सामोरी जाते आणि सामोरी जाऊन तिनं कधी हार मानलेली नाही. आई नतमस्तक मी सदैव प्रथम तुझ्याच चरणावर. म्हणजे प्रथम आपण त्या चरणावरती, आईच्या चरणावरती लीन होत आहोत आणि त्या चरणावरती नतमस्तक झालेलो आहोत, ही संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. खाली हात खाली झोळी. आईनं आपल्याकडे जन्म दिला, आपल्या हातात काही नाही, म्हणून शब्दप्रयोग तसा केला आहे. खाली हात झोळी खाली, आशीर्वाद तुझे दे लवकर. माझ्याकडं तुझ्या आशीर्वादाशिवाय काहीच नाही आहे. घडविले हे जीवन सुंदर आणि तूच माझ्या पाठीशी उभारलेली आहेस, म्हणून हे माझं जीवन सुंदर घडलेलं आहे. तुझेच आई थोर उपकार. त्या माता माऊलीने आपल्यावर उपकार केलेले आहेत म्हणून तिथं तसा संदर्भ दिलेला आहे. तुझे ऋण कसे विसरणार. तू माझी माऊली आहेस, मला जन्म माझी दात्री आहेस, मी तुझे ऋण विसरू शकत नाही. तूच या विश्वाचा आधार. हे जे विश्व उभं आहे याच विश्वात मला तू आणलेला आहेस, तर तू याच विश्वाचा आधार आहे. कोटी कोटी तुला दंडवत, डोके तुझ्या चरणावर, डोके तुझ्या चरणावर. ही आईविषयीची जी मांडलेली संकल्पना आहे ती या ठिकाणातून व्यक्त झालेली आहे आणि हे जागतिक लेवलला याचं सिलेक्शन झालेलं आहे. आता आपल्याकडं वंशाचा दिवा आपण मानला जातो की वंशाचा दिवा जर मानला गेला तर सर्वसाधारण संकल्पना आहे नव्वद टक्के लोकांची की मुलगाच हवा. आताची परिस्थिती जर आपण पाहिली गेली तर मुलगा सांभाळेल की नाही ही आईवडिलांना गॅरंटी नाही आहे, पण वंशाचा कुलदीपक हा मुलगाच असला पाहिजे हा आजही नव्याण्णव टक्के हट्टास आहे. परंतु एका मुलीनं परखडपणे सवाल केलेले की बाबा वंशाचा दिवा हा मुलगाच का असू शकतो, मुलगी का नाही? मग एखाद्या आप आप दाम्पत्याला एखादी मुलगीच असेल किंवा दोन मुलीच असतील तर त्यानं का करू नये? तर मुलीनं हे विचारलेलं आहे मी वंशाचा कुलदीपक का होऊ शकत, माझं देखील त्या स्वरूपात आहे आणि मला देखील तसं करता येऊ शकतं, तर तो मला सन्मान मिळायला हवा, असं तिनं त्याच्यामध्ये संकल्पना व्यक्त केलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये पाहूया तिनं काय म्हणते वंशाच्या दिवामध्ये. संकल्पना अशी टाकलेली आहे, वंशाचा मुलगा का बरं? ती प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारते, वंशाचा दिवा का बरं, मुलगी का नाही सांगा खरं, मुलगी का नाही सांगा खरं, बदलला समाज बदला विचार, बदलला समाज बदला विचार, नाहीतर भविष्यात रे अंधार, नाहीतर भविष्यात रे अंधार, मुला मुलीचा एक अधिकार. जर आपण मानत नाहीत फरक त्याच्यामध्ये तर दोघांचा अधिकार एकच आहे. मुला मुलीत एक अधिकार, मग दोघात फरक का बरं, मग दोघात फरक का बरं, रीतिरिवाज आणि हे संस्कार, रीतिरिवाज आणि हे संस्कार सांगा कुणाच्या जीवावर, सांगा कुणाच्या जीवावर, न्यायव्यवस्था जिवंत जर, म्हणजे सगळे तिने प्रश्नार्थकच सवाल केलेत. न्यायव्यवस्था जिवंत जर, मग अन्याय का लेकीवर, मग अन्याय का लेकीवर, जग पोचलंय रे चंद्रावर, जग पोचलंय रे चंद्रावर, काय शोधतोस तू जमिनीवर, काय शोधतोस तू जमिनीवर, पोती पुराण आहेत आधार, पोती पुराण आहेत आधार, योग्य असेल कोणते उत्तर, योग्य असेल कोणते उत्तर, व्यथा दोन मनांची खरोखर, व्यथा दोन मनांची खरोखर, योग्य असेल कोणते उत्तर, वंशाचा दिवा कोण बरं, वंशाचा दिवा कोण बरं, मुलगा निघाला दिवाळखोर, मुलगा निघाला दिवाळखोर, आई आणि बाप घराबाहेर, आई आणि बाप घराबाहेर, वृद्ध आश्रमाचे बंद द्वार, वृद्ध आश्रमाचे बंद द्वार, मुलगी शिकली उत्तम संस्कार, कारण आईने मुलीवरती संस्कार केलेले असतात. मुलगी शिकली उत्तम संस्कार, आई बापाची सेवा थोडीफार, आई बापाची सेवा थोडीफार, मुलगा मुलगी दोघे बरोबर, समाज हिनवतो वारंवार, मुलगा मुलगी दोघे बरोबर, तरी समाज हिनवतो वारंवार, मोह मायाजाल छू मंतर, मोह मायाजाल छू मंतर, भरोसा ठेव वेड्या स्वतःवर, भरोसा ठेव वेड्या स्वतःवर, बदला गंजलेले जुने विचार, बदला गंजलेले जुने विचार, वंशाचा दिवा मुलगी जरूर, वंशाचा दिवा मुलगी जरूर, जर एकच मुलगी असल्यावर, जर एकच मुलगी असल्यावर, सर्वस्व तिचेच अधिकार, सर्वस्व तिचेच अधिकार. तर ह्या मुलीनं ते समाजाला हे केलेलं आहे. आणि.